सगळ्याला नमस्कार, सगळ्याला जय भीम, जय शिवराय. तर चला बघा, आज बघा इथं चपात्या केल्या त्यांनी. नमस्कार सगळ्याला, जय भीम, जय शिवराय.
लग्नाच्या अंगठी आली होतीच म्हणजे पंधरा वर्ष झाले लग्नाला.
तर चाललाय माझा कामावर स्वयंपाक.
दिवस व्हायला आलाय.
घेतल्या का म्हणते पैसे म्हणून त्यांच्यात भांडणं होते.
तर तुम्ही कशा पद्धतीनं सोयाबीन करताय?
घरात तुम्हाला सांगायचं नाही, लोकांनी घरात सांगायचं नाही, तुम्हाला लगेच सांगतो.
तर हो का माझी पद्धत तर हो का अशी आहे. याला भाजायचं लाल भडक चांगलं,
बापाला माहिती आहे.
बारीक गॅसवर थोडंसं तेल ओतायचं.
इचलकरंजीला गेल्यावर इचलकरंजीला गेल्यावर.
दादू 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 तू शांत बस.
दुसरीचा दाखव की दाखव की इथं.
हम्म हम्म हा बघितलं, दा मगाशी दाखवलं की.
टू व्हीलर लावायची
वाव.
तो ढिगाणा घाल नको म्हणलंय तुला मी.
आम्हाला माहित नाही.
तर बघा मी बघा इथं भाजून घेतलंय असं, ते खालीच पडायला लागले ते तेलात.
बाजार भरून दिलाय.
इथं कांदा चिरलाय असा, तिथं चपात्या केले ते.
तिथं बाजार काटाला भरवते. मावशा तुम्हाला सांगत नाही का मी पैसे दिलेला
जसं मला जमल तसं मी टाकेन. तर आपल्या यूज लय कमी झाले ते, म्हणजे काय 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 माहिती का बोलायला तुम्हाला. ते ताट घे इकडे एक. ए, ढिगाणा घाल नका रे.
ते
इथं ते टोपलं पुढं सार आणि पुढं
भांडी बिंडी धुण्याची.
बया सांडलं ग बया. ते सांडलं म्हणायचं नसतंय.
पन्नास वेळा तिथे चहाला आम्हालाच बोलवायचे. दिवसात दोन तीन वेळा चहा तिथंच प्यायचा दादा आणि आई. तिथे येऊन बोल सारखे सारख्या दिवशी सारखी एवढी एवढी होती, एवढी एवढी होती तेव्हा मोठी असेल का दादा एवढी असेल.
तरी जिरे ते तळून घेते
येडा करायचे
थोडीशी. आता याला कढीपत्ता ते काय नाही बघा, कांदा टाकते.
दुसरीचा झाला.
गॅस बंद पडला का?
एक एक
जागा आहे वाटतं वर काय हा फॉरेस्ट
दोन
फॉरेस्ट
पाच
सारख्या दिवशी
सहा. मला होत.
तर मी इथं कांदा जिरे ते टाकलेलं आहे. आता इथं खोबऱ्याचा खिसा आहे, खोबरं टाकते तेवढं,
दुसरीचा झाला.
त्याला चांगलं भाजून घेते.
पण मग दहाचा पाडा
आता असं भाजून चांगलं घेते बघा.
मग मी दहा एक पाडा लिहून देते का सगळा? अय, दहाचा पाडा सगळं लिहून देते.
हम्म. यात थोडी मिरची पावडर टाकते.
चार वेळा फोन आहे रोज दारू प्याला तुमचं पोरगं दारू पितंय, पोरगी.
मम्मी दहाचा पाडा लिहून देते.
हो. हम्म.
अय, पान भरून ना.
हम्म.
दहा एक दहा, दहा दोन्ही दहा, तीन चार, दहा पंचे वीस. येते का? आ
हम्म देते, थांब जरा मला. मी काय करते, तू स्वयंपाक करते ना मी. हे आपलं थोडंसं तिखट टाकते याच्यात.
बारा एक.
केला नाही.
हा
दादा मला फोन नाही.
हा. मी म्हणलं आता मी कसं करतो? दादा ओढून गेला कुठल्या मांडला काय नाही म्हणा.
आणि ह्याच्यात थोडंसं घरकुल टाकते एक पुढे.
तिथं आलं मी तिथं पोरगी तिथं
पंधरा कोणा नाही मम्मी.
तर काय तर धुवून घेतलंय इकडं.
लोक मिळायला गावातल्या गावात आहे होय.
तर काही असं धुतलंय मी चांगलं याला भाजलेलं आणि ह्याच्यात टाक.
एक दोन वन टू दोन
गावात माणसं चार माणसाचं दादाला बरोबर बोलते काय कल्पना नाही.
एक
गावात मला मन ठेवायचं वाटत नाही लय माणसं गावात.
चौथीचा
याचा एक जीव करते आता चांगलं.
तिच्या तिला तीच पडली काय
थोडंसं मीठ टाकून घेते. कुठं आहे मिठाचं?
त्याला पोरीला कवा बोलू
सायच्या आधी दहाचा पाडा पाच हे सांगते. दहाचा दहा एक दहा दहा दोन
मग ते पोरीच्या विषयी पोरगी लय शांत आहे, आहे.
एवढंसं पाणी ओतलंय. कोणाला सुकी खायची असली तर खावा, आम्हाला जरा चुरून लागतंय थोडंसं.
दुसरीचा
माझी
दुसरीचा पाडा
भांडायला सुरुवात केली की सगळं गाव बरोबर
एकवीस
बस तेवढंच आता हे.
एकवीस एके
तर आता आपण ह्याला बघू कशी तरी बिरी येते.
मी तिकडे जाईल सोलार
वीस एके एकवीस
तर ही आपली साधी सिंपल रेसिपी आपली ही.
एकवीस दोन्ही अडुसष्ट एकवीस स्क्वेअर.
तर तुम्हाला आता ह्याला उकळी आल्यावर दाखवते.
मला दिली असते ना, मला तुम्हाला हप्त्यानं हप्त्यानं जरी पैसे देत
कुठं बारीक केला?
खोबरं टाकलं, खोबरं खोबरं.
असतो तरी मला लय कामात आहे.
खोबरं असते.
तर अशी आपली पद्धतीने बघा ही भाजी झाली. तर आता तिला मी बंद करते. बंद केल्यावर बघा कशी तरी भाजी येते दिसते. करून बघा, लय टेस्ट लागते.
मी नाही जेवणार. आई
हम्म.
त्याचे परत मी तुम्हाला आणून दोन चार
मी नाही जेवणार.
तर यांच्या फेवरेट आहे बघा यांचं, आहे का नाही तुमचे फेवरेट?
पैसे आले तुम्ही मला दिला तर तुम्हाला लगेच वापस करू.
तुमची सोयाबीन
कळलं का तुम्हाला?
चांगली.
बघा आहे का? नका कशी तरी ती आली आहे का?
व्यवहारात केली पण त्यावेळी कसं आहे पैसे तुम्ही दिला मला तुम्ही म्हणलाच नाही ना.
तर काय चुकलं बिकलं असलं तर मला सांगा, माफी असावी.
माफी असावी.
एका गुंठ्याची किंमत सांगितली
ते म्हणा म्हणते ना माफी असावी म्हणा. घे इकडं वाढून दाखवते मी.
टमाटा आहे का?
हम्म
टमाटा आहे.
नाही
कोथमीर आहे का?
त्या जागेचा सातबारा नाही, जागा घेणार मला सांगा.
नाही, साधे ना सिंपल आपले.
बस.
मी विचारायला तुम्हाला, मला काय बघायचं?
कशी आहे? मटण, अंडी सगळ्याला महाग सारतंय बा. तर खाऊन बघा टेस्ट आता. त्या चपात्या त्यातच देते तुम्हाला चपाती.
मला का पाहिजे
कसे दादा?
मी असंच काय सांगा.
हो. तर मी मीठ थोडं टाकत असते.
फरसाण आहे का?
त्याला काय ती जागा काय?
भरतो गावात.
जे तोंडी लावायला फरसाणा त्यांना.
जागा आहे.
आणि कशी झाली ते नक्की सांगा मला. तर त्यांना मी मीठ देते. कमी पडले थोडंसं वाटतं. तर घे तू जेवण करून आम्ही.